सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. कोण म्हणतात देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अपना भिडू bachu kadu, एकच भिडू bachu kadu.
बच्चू भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
आगे बढ़ो, आमच्या मागण्या पुऱ्या करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या पुऱ्या करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
चला आपण मंत्र्याच्या घरात
हा, चला भाऊ.
आता वाजले नऊ वाजता, नऊ वाजता इकडे मंत्र्याच्या
कोण म्हणतात देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. एकच भिडू bachu kadu. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
आले शंभर गेले शंभर, आले शंभर गेले शंभर, आले शंभर गेले शंभर.
चार घंट्यापासून पाऊस सुरू आहे आणि दिव्यांग पण सुद्धा इथे बसलेले आहे. काही दिव्यांग आमदार निवासच्या टावरवर आहे, काही आझाद मैदानावर आहे आणि सगळे विस्कळीत झालेलं आहे. आम्ही गेल्या दोन वर्षापासून दिव्यांगाचं मंत्रालय निर्माण झालं, आम्ही त्यांचा आभारच मानतोय. पण मंत्रालय निर्माण झाल्यानंतर इतर राज्यामध्ये तीन ते चार हजार रुपये पेन्शन दिव्यांगांना चालू असताना महाराष्ट्र सुधारलेलं राज्य आहे आणि इथं मात्र दिव्यांगांना पंधराशे रुपये फक्त महिना दिला जातो, तोही वेळेवर भेटत नाही. अजितदादांनी सभागृहात आश्वासन दिलं होतं आणि तेव्हा सांगितलं होतं का पाच तारखेच्या आत सगळ्या दिव्यांगांना आम्ही पगार देऊ, म्हणजे पेन्शन देऊ. आता तीन महिने झाले, अजूनही कोणाच्या खात्यात पैसे आले नाही. तीन तीन महिने पेन्शन जर भेटत नसेल तर त्यांना जगाव कसं? एकतर पंधराशे महागाई वाढत्या महागाईमध्ये परवडत नाही. ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, ज्याच्या घरात चार चार दिव्यांग आहे, तो कसा जगत असेल हे जवळून पाहण्याची खरं गरज आहे. संवाद आणि संवेदना संपल्यामुळे ही आज आम्हाला आंदोलन करण्याची वेळ आली आहे. मुख्यमंत्र्याच्या चार मिटिंगा झाल्यानंतर खालचं प्रशासन काम करत नसेल, घरकुलाचा निर्णय अधिवेशनात अजितदादांना घोषणा केली का आम्ही दिव्यांगांना घरकुल देऊ, निव्वळ घरकुल देऊन चालणार नाही तर यशवंत मुक्त आवास योजनेच्या धर्तीवर जागेसहित दिव्यांगांना घर भेटलं पाहिजे.
त्याला दोन हजार लोकांच्या पदाची मंजुरात भेटली भराची, खाली दिव्यांगांचं काम करायला अधिकारीच नाही, कर्मचारीच नाही. मग दिव्यांग मंत्रालय थाटात जरी निर्माण केलं असेल आणि खाली जर कर्मचारी अधिकारी नसेल तर या दिव्यांगाचं काम करण कसं? दीड कोटी दिव्यांग या राज्यामध्ये आहे आणि मग त्याच्या अनेक अडचणी आहे. साधं तुम्ही एखाद्या गावातून तालुक्यावर प्रवास करतो म्हटलं तर त्या आपल्यापेक्षा चार पट जास्त श्रम त्याला लागतं. आणि मग हे न समजणं म्हणजे मला वाटते मूर्खता ठरेल. आणि मग घरकुलाची योजना असेल, पेन्शन असेल, अंत्योदय योजना असेल, सगळ्या दिव्यांगांना कंट्रोलचं कार्ड हे रास्त धान्य दुकानातून त्याला अंत्योदय योजनेतून लाभ भेटला पाहिजे, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आहे, तरी सुद्धा सरकार काम करत नसेल तर हे बद्दुआ सरकारनं घेऊ नये. ही बद्दुआ जर घेतली तर मग मात्र सरकार अडचणीत आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आम्हाला नम्र विनंती आहे का किमान आज आमच्या पेन्शन वाढीचा निर्णय घ्यावा आणि बाकीच्या अठरा मागणीसाठी लगेच मिटिंग घ्यावी.
हम तुम्हारे साथ हैं.